तुळजापूरमध्ये भाविकांसाठी सेरेंटिका रिन्युएबल्स यांच्या सहकार्याने विनामूल्य औषध वाटप. तुळजापूर देवस्थान परिसरात तब्बल नऊ ठिकाणी प्रथम उपचार केंद्रात होत आहेत औषध वाटप. तुळजापूर येथील श्री भवानी देवीच्या मंदिरामध्ये सध्या शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा होत आहे. लाखो भाविक या निमित्ताने नवरात्रात देवीचं दर्शन घेण्यासाठी मंदिर परिसरात येत असतात. त्यापुढील कोजागिरी पौर्णिमेपर्यंत लाखो भाविकांचा ओघ सुरू होतो. या दरम्यान भाविकांना वैद्यकीय मदत लागल्यास मंदिर परिसरामध्ये अनेक ठिकाणी प्रथम उपचार केंद्र कार्यान्वित करण्यात आले आहे. सेरेंटिका रिन्युएबल्स यांच्या वतीने या प्राथमिक उपचार केंद्रावरती लागणारी औषधे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. भाविकांना या औषधाचं वाटप विनामूल्य करण्यात येत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने तुळजापूर येथील मंदिरात येणाऱ्या लाखो भाविकांना श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान यांच्या वतीने अनेक सोयी सुविधा पुरवल्या जातात. दर्शन रांगेचे व्यवस्थापन, वाहनांचं पार्किंग, वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी रस्त्याचं नियोजन, पिण्याचे पाणी, शौचालय आणि वैद्यकीय सहकार्य यामुळे लाखो भाविक श्री भवानी मातेच्या दर्शनाची अनुभूती घेतात. मंदिर संस्थांच्या वतीने अनेक ठिकाणी वैद्यकीय सहकार्य उपलब्ध करून देण्यासाठी प्रथमोपचार केंद्र कार्यान्वित केली आहेत. यापैकी नऊ प्रथमोपचार केंद्रांवरती सेरेंटिका रिन्युएबल्स यांच्या वतीने विनामूल्य वाटपासाठी औषधे उपलब्ध करण्यास पाठबळ पुरवण्यात आले आहे. तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन माया माने यांनी सेरेंटिका रिन्युएबल्सचे असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट सुरजित नारायण यांच्याकडे पत्राद्वारे सी एस आर फंडातून औषधासाठी पाठपुरवठा करण्याची विनंती केली होती. हे आस्थापन धाराशिव जिल्ह्यामध्ये पाच बिलियन युनिट पर्यावरणपूरक हरित ऊर्जा निर्मितीचे कार्य करीत आहेत. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या वतीने आलेल्या प्रस्तावास सेरेंटिका यांनी त्वरित मंजुरी दिल्यामुळे लाखो भाविकांना औषधांचा साठा करणं शक्य होत आहे. श्री भवानी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यावा अशी विनंती श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान यांच्या वतीने करण्यात येत आहे.